shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 4 जानेवारी, वार मंगळवार आणि या दिवशी आलेले आहेत rathasaptami. rathasaptami हा दिवस सूर्यदेवाच्या उपासनेसाठी समर्पित असतो. या दिवशी सूर्यदेवाची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. रथसप्तमीला अचला सप्तमी, आरोग्य सप्तमी, अर्क सप्तमी, माघी सप्तमी अशा अनेक नावांनी ओळखली जाते. रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवाची पूजा केल्याने आरोग्याचे वरदान मिळते. या दिवशी व्रत करून सूर्यदेवाची पूजा केल्याने नोकरी व्यवसायात प्रगती होण्याची शक्यता असते. रथसप्तमीला सूर्य जयंती म्हणजेच सूर्यदेवाचा वाढदिवस म्हणून देखील साजरा केला जातो. सूर्यदेव हे एकमेव देव आहेत ज्यांचे मानवाला दररोज दर्शन होते. सूर्यदेवाला देवांचा आत्मा देखील मानले जाते, तसेच त्यांना ग्रहांचा राजा देखील म्हटले जाते. सूर्यदेवाला प्रकाश, शक्ती आणि ऊर्जा देणारे मानले जाते आणि म्हणून रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवाची पूजा ही केली जाते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही महत्त्वाचे उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे. या रथसप्तमीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण महिलांनो सकाळी उठताच करा हे एक काम. घरात सुख समृद्धी ऐश्वर मिळेल. लक्ष्मीच्या कृपेने वर्षभर पैसा हा कमी पडणार नाहीत. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असे कोणते काम आपल्याला उद्या सकाळी उठताच करायचे आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, या रथसप्तमीच्या दिवशीच सूर्याची किरणे हे सर्वप्रथम पृथ्वीवरती पडली होती, म्हणून या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. ज्या घरातील स्त्री रथसप्तमीच्या दिवशी हे उपाय घरामध्ये आवर्जून करते त्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करते. आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की आपण रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवासोबतच भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची सुद्धा पूजा करत असतो. त्यामुळे हा दिवस धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो, ज्यामुळे आपल्याला आयुष्यामध्ये आर्थिक अडचणींना सामोरे जावा लागत नाही.
सर्वप्रथम पहा, rathasaptamiच्या दिवशी व्रत केलं जातं, परंतु हे व्रत कुणी करावं? तर पहा, ज्यांना आरोग्यासंबंधित काही अडचणी असेल, सतत तुम्ही आजारी राहत असेल किंवा तुम्हाला वारंवार एखादी गोळी घेण्याची वेळ येत असेल तर यांनी या दिवशी आवर्जून व्रत करून सूर्यदेवाची पूजा करावी. यामुळे आरोग्यासंबंधित सर्व अडचणी दूर होतात. तसेच ज्यांचा उद्योग व्यवसाय आहे, उद्योग व्यवसाय चांगला चालत नाही, त्यामध्ये हवी तशी बरकत नसेल तर यांनी सुद्धा या दिवशी व्रत करून सूर्यदेवाची पूजा करावी. यामुळे उद्योग व्यवसायामध्ये प्रगती होते. तसेच ज्यांना संतानप्राप्ती होत नाही, मुलंबाळं होत नाही, अशांनी सुद्धा या दिवशी व्रत करून सूर्यदेवाची पूजा करायची आहे. तर ह्या ज्या समस्या तुमच्या जीवनामध्ये असेल तर अशांनी या दिवशी तुम्हाला व्रत आवर्जून करायचं आहे. फक्त यांनीच व्रत करायचं आहे असं नाही, तर आपण सर्वजण या दिवशी व्रत करू शकतो. या दिवशी व्रत केलं तर जीवनातील सर्व वाईट कर्म, पापांचा नाश होऊन सूर्यदेवाचा आशीर्वाद प्राप्त होत असतो. तसेच तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावरतीच उठून तुम्हाला सकाळी स्नान करायचं आहे. या दिवशी ब्रह्ममुहूर्तावरती उठून स्नान करायला खूप महत्त्व आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं लाल चंदन, पांढरे तीळ, थोडंसं केसर आणि दूध टाकून स्नान करायचं आहे. या दिवशी जर आपण ब्रह्ममुहूर्तावरती उठून स्नान केले तर आपल्या जीवनातील अनेक संकट, अडचणी नष्ट होतात आणि सूर्यदेवाचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. फक्त महिलांनीच नाही तर पुरुषांनी सुद्धा या दिवशी सकाळी उठून तुम्हाला स्नान करायचं आहे. शक्य असेल तर तुम्ही पवित्र तीर्थक्षेत्री जाऊन सुद्धा स्नान करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला आज संध्याकाळी एक महत्त्वाची गोष्ट करायची आहे. आज संध्याकाळी जेव्हा तुमचं संपूर्ण स्वयंपाकघर हे आवरून होईल तेव्हा तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे आणि त्या कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरून तुम्हाला तुमच्या स्वयंपाकघरामध्ये ठेवायचं आहे. यानंतर सकाळी म्हणजेच उद्या rathasaptamiच्या दिवशी सकाळी तुम्ही उठून स्नान केल्यानंतरनं ते पाणी तुमच्या स्वयंपाकघरामधून तुम्हाला उचलायचं आहे आणि ते पाणी आपल्याला आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्याच्या बाहेर उंबरठ्यावरती तुम्हाला हाताने शिंपडायचं आहे. यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता, दोष, घराबाहेरील दोष हे नष्ट होतात आणि घरात सुख समृद्धी, ऐश्वर हे प्राप्त होत असते. तसेच घरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा ही देखील निर्माण होत असते. तर हे सगळ्यात महत्त्वाचं काम जे आहे तर ते तुम्हाला अवश्य करायचं आहे. त्याचबरोबर उद्या मंगळवार आहे आणि या मंगळवारच्या दिवशीच rathasaptami आलेली आहे. मंगळवार हा माता लक्ष्मीला त्याचबरोबर आपल्या कुलदेवीला समर्पित असणारा दिवस आहे. त्यामुळे या दिवशी आपल्याला उंबरठ्यावरती हळदीचं लेपन हे आवर्जून करायचं आहे.
थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, कुंकवामध्ये पाणी टाकायचं आहे आणि एक स्वस्तिक हे आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती आवर्जून काढायचं आहे. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक मानले जाते. हे स्वस्तिक घराच्या मुख्य दरवाजावरती काढल्यामुळे आपल्या घरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा येत असते आणि घरातील नकारात्मक ऊर्जा ही दूर होत असते. त्यानंतरनं आपल्याला एक शुद्ध गाई तुपाचा दिवा प्रज्वलित करून घराच्या मुख्य दरवाजावरती देखील लावायचा आहे. जेव्हा आपण बाहेरून घरामध्ये येतो आणि जी आपली उजवी साईट असते तर त्या साईटला एक दिवा हा तुम्हाला लावायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्या स्वयंपाकघराची देखील पूजा केली जाते. या दिवशी स्वयंपाकघरामध्ये दूध उतू घातलं जातं. तर तुम्हाला काय करायचं आहे, आपलं स्वयंपाकघर हे स्वच्छ करून घ्यायचं आहे. कुंकवाने आपल्या गॅस शेगडीवरती एक स्वस्तिक काढायचं आहे. हळदी कुंकू अक्षता तुम्हाला अर्पण करायचे आहेत. अन्नपूर्णा मातेची मूर्ती तांदळामध्ये ठेवून ती मूर्ती देखील तुम्हाला तुमच्या गॅसवरती ठेवायची आहेत. अन्नपूर्णा मातेची देखील तुम्हाला पूजा करायची आहे. आणि यानंतर तुम्हाला तुमच्या स्वयंपाकघरामध्ये दूध उतू घालायचं आहे. आता दूध उतू घालण्यासाठी मातीचं भांडं लागत असतं, तर आपण संक्रांतीला जे सुगड पुसतो तर ते त्यातील एक सुगड तुमच्याकडे असेल तर ते घेऊ शकता किंवा तुमच्याकडे एखादं मातीचं भांडं असेल तर ते तुम्ही घेतलं तरीसुद्धा चालेल. यानंतर ना या भांड्यामध्ये तुम्हाला दूध ठेवून गॅसवरती ठेवायचं आहे आणि हे दूध तुम्हाला उतू जाऊ द्यायचं आहे. असं म्हटलं जातं की ज्या दिशेने हे दूध उतू जातं तर त्या दिशेने आपली प्रगती ही होत जाते. उत्तर दिशेने जर हे दूध उतू गेलं तर आपल्या घरामध्ये कधीही पैसा धनसंपत्ती ही कमी पडत नाही. उत्तर दिशा जी आहे तर ही दिशा माता लक्ष्मी भगवान कुबेरांची दिशा मानली जाते. त्यामुळे उत्तर दिशेला दूध उतू जाणे अत्यंत शुभ मानले जाते. यानंतर या दुधाचा नैवेद्य जो आहे तर तो आपल्याला सूर्यदेवाला देखील दाखवायचा आहे. या दिवशी तुम्ही सकाळी स्नान केल्यानंतर सूर्यदेवाला आवर्जून तुम्हाला जल अर्पण करायचं आहे. या दिवशी जो पण व्यक्ती सूर्यदेवाला जल अर्पण करतो त्या व्यक्तीच्या आयुष्यातल्या सर्व अडचणी या दूर होतात. जल अर्पण करताना तांब्याचाच कलश घ्यायचा आहे. तांब्याच्या कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडंसं लाल चंदन टाकायचं आहे, फुलाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत. तीळ असेल तर तीळ देखील तुम्ही टाकू शकता. आणि यानंतर हे जल तुम्हाला ओम सूर्यदेवाय नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला हे जल अर्पण करायचं आहे. नमस्कार करून तुमच्या आयुष्यातील अडचणी दूर होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायच्या आहेत. त्याचबरोबर या दिवशी rathasaptami म्हणजे सप्तधान्याची पूजा देखील केली जाते. आता जेव्हा तुम्ही हे सप्तधान्य पूजासाठी घेणार आहे तेव्हा त्यामुळे तुम्हाला काळे तीळ आणि पांढरे तीळ आवर्जून घ्यायचे आहेत. त्या व्यतिरिक्त तुम्ही गहू, तांदूळ, ज्वारी, बाजरी कुठल्या डाळी असेल तर त्यासुद्धा तुम्हाला घ्यायच्या आहेत. सप्तधान्य प्रत्येक वाटीमध्ये थोडं थोडं धान्य तुम्हाला घ्यायचं आहे. एक पाट घ्यायचा आहे, पाटावरती ते धान्य ठेवायचं आहे. सूर्यदेवाचा फोटो असेल किंवा मग तुम्ही एखाद्या वहीवरती सूर्याचं चित्र काढू शकता, तर ते ठेवायचं आहे. जे दूध आपण उतू घातलं होतं तर ते दूधसुद्धा तुम्हाला आणायचं आहे आणि तिथे ठेवून या सप्तधान्याची सूर्यदेवाची तुम्हाला पूजा करायची आहे. असं म्हटलं जातं की rathasaptamiच्या दिवशी सूर्यदेवासोबतच सप्तधान्याची पूजा जर केली तर आपल्या घरामध्ये कधीही धन धान्य संपत्ती पैसा हा कमी पडत नाही. लक्ष्मीच्या कृपेने घराची भरभराट होत असते. त्यामुळे तुम्हाला सप्तधान्याची पूजा ही आवर्जून करायची आहे. त्याचबरोबर तुळशीची देखील या दिवशी पूजा करायची आहे. तुळशीला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि घरातील स्त्री ही देखील लक्ष्मीच असते. त्यामुळे या दिवशी घरातल्या स्त्रियांनी तुळशीची पूजा आवर्जून करावी. तर हे काही महत्त्वाची कामं आहेत, तर ती तुम्हाला उद्याच्या दिवशी आवर्जून करायची आहेत. फक्त एवढी कामं तुम्ही जर उद्याच्या दिवशी जर केली तर साक्षात सूर्यदेव हे तुमच्यावरती प्रसन्न होऊन जीवनात सुख समृद्धी ऐश्वर मिळेल. लक्ष्मीच्या कृपेने वर्षभर पैसा धन संपत्ती ही कमी पडणार नाहीत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.